नमस्कार मित्रांनो, एक इंटरेस्टिंग इमेज मला जरा गुगलवर सर्च करताना सापडलेली आहे. हा जो पर्टिक्युलर व्हिडिओ आहे, जर ज्यांचा PSIR Optional आहे, म्हणजे पॉलिटिकल सायन्स अँड इंटरनॅशनल relation, म्हणजेच राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध ज्यांचा वैकल्पिक विषय आहे, अशा लोकांसाठी हा जरा थोडा इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. आणि त्या विद्यार्थ्यांना माझी नम्र विनंती आहे, जर का तुम्हाला वेळ मिळाला तर Equality, Equity आणि जस्टिस म्हणजे समता, निपक्षपातीपणा किंवा न्यायबुद्धी आणि न्याय याच्याबद्दल वाचा. जे तुमच्या मनातील ते पेपरवरती लिहून काढण्याचा प्रयत्न करा. खूप इंटरेस्टिंग टॉपिक आहे. PSIRच्या पेपर 1मध्ये आपल्याला ह्या कन्सेप्ट आहेत. जॉन रॉल्सचा न्यायाचा सिद्धांत आहे, Equality ची कन्सेप्ट आहे आणि त्याच्यामध्ये इक्विटीसुद्धा येतं. तर याच्याबद्दल तुम्ही लिहून काढण्याचा प्रयत्न करा आणि वाचण्याचा सुद्धा प्रयत्न करा. खूप तीन इंटरेस्टिंग कन्सेप्ट आहेत. ओके, तर आज आपण वन बाय वन या इंटरेस्टिंग कन्सेप्टबद्दल थोडासा विचार करण्याचा प्रयत्न करूया की नक्की हे काय आहे, सोसायटीमध्ये सध्या चाललंय काय. भारत आणि महाराष्ट्राचा सुद्धा विचार करता या तिन्हीच्या तिन्ही कन्सेप्ट भारताच्या सोसायटीला, महाराष्ट्राच्या सोसायटीला किंवा समाजाला किंवा समुदायाला लागू होत आहेत का, याच्याबद्दल सुद्धा आपण PSIRचे वैकल्पिक विषयाचे विद्यार्थी म्हणूनही विचार केला पाहिजे आणि भारताचे आणि महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून सुद्धा आपण याचा विचार करायला हवाच, केलाच पाहिजे असं मला वाटतंय. सर्वप्रथम आपण इक्वेलिटीबद्दल बोलूया. ह्याला समता किंवा समानता असं मराठीत म्हटलं जातं. आता इथं जे तुम्हाला तीन चित्र दिसत आहेत, या तीन चित्रावरून तुम्हाला वेगवेगळा अर्थसुद्धा लावता येतोय बघा. म्हणजे ही बॉक्स आणि ही तीन व्यक्ती. आता मी या चित्रांबद्दल जास्त काय बोलणार नाही आहे, कारण तुम्हाला कळलं की चित्रांना नक्की काय सांगायचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या डोक्यात ती थॉट प्रोसेस आत्ता सध्या सुरू झालेली आहे. फक्त त्या थॉट प्रोसेसला मी एक चांगला वे प्राप्त करून देण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतोय. आता सर्वप्रथम आपण इक्वेलिटीबद्दल बोलूया, समता किंवा समानता. याच्यामध्ये असं गृहीत धरलं जातं की समान आधारे सर्वांना फायदा होईल, म्हणून यांना या तिघांना सुद्धा समान आधार दिलेला आहे. इथं कोणाची उंची किती किंवा कोणाची हाईट किती याचा विचार केला गेलेला नाही आहे, फक्त इथं समान आधार दिलेला आहे. म्हणजे काय, सर्वांना समान अशी ट्रीटमेंट दिलेली आहे, सर्वांना समान अशी वागणूक दिलेली आहे. म्हणजे इथं काय केलं जातं तर प्रत्येकाला एकसारखीच वागणूक दिली जाते. आणि या इक्वॅलिटीचे तीन महत्त्वाचे आयाम आहेत. एक राजकीय समता निर्माण करण्यासाठी म्हणजे पॉलिटिकल Equality, सामाजिक समता म्हणजे सोशल Equality, आणि तिसरी आहे आर्थिक समता म्हणजेच इकॉनॉमिकल Equality निर्माण करण्यासाठी समान ट्रीट केलं जातं किंवा समानतेची वागणूक दिली जाते, ते ते इक्वॅलिटीत. म्हणजे इथं काय केलं जातं, इथं असं गृहीत धरलं जातं की जर का समाजातल्या प्रत्येक घटकाला किंवा प्रत्येक व्यक्तीला जर का समान आधार दिला, त्याचं सोशल स्टेटस विचारात न घेता जर का त्याला समान आधार दिला तर त्याची परिस्थिती जी आहे तर ती बाहेर चांगली होऊ शकते. म्हणजे याचा अर्थ काय, इथं जे तुम्हाला बॅरियर्स दाखवलेत, इथं पुढं गेम चालू आहे फुटबॉलचा आणि इथं बॅरियर्स आहेत किंवा इथं भिंत आहे आणि या तिघांनाही तो गेम पाहायचा आहे. तर यांना असं कन्सिडर केलं जातं की ह्या तिघांचा जो बेस आहे तर तो बेस जर का समान दिला तर तिघांनाही गेम पाहता येईल, परंतु तिघांनाही हा खेळ पाहता येतोय का, तर नाही आहे. म्हणजे इथं कोणावरती अन्याय झाल्याचं आपल्याला दिसून येतंय.
आता ही झाली पहिली परिस्थिती. आता पुढची परिस्थिती आहे इक्विटीची. Equity म्हणजे न्यायबुद्धी किंवा निपक्षपातीपणा. आता इथं काय केलं जातं, इथं गरजेप्रमाणे सर्वांना आधार दिला जातो. म्हणजे ज्याला जेवढी गरज आहे तर तेवढा तिथं त्याला आधार दिला जातो. इथंच येतं Affirmative Action म्हणजे सकारात्मक कृतीची संकल्पना. आता हे सकारात्मक कृतीची संकल्पना आहे तर हे युनायटेड नेशन म्हणजे सॉरी युनायटेड अमेरिकेची ही एक संकल्पना आहे, सॉरी USAची एक संकल्पना आहे किंवा USAचं हे अफर्मेटिव्ह ॲक्शनचं धोरण आहे. भारतात असं कोणतं धोरण आहे का? तर भारतात सुद्धा एक असं अफर्मेटिव्ह ॲक्शनचं धोरण आहे, त्याचं नाव आहे रिझर्वेशन. म्हणजे औपचारिक समता स्थापण्यासाठी भारतानं स्वीकारलेलं रिझर्वेशनचे एक धोरण आहे. या धोरणावरती बऱ्याचशा टीका टिप्पणी होत असतात, तो काय आपल्या आजच्या व्हिडिओचा भाग नाही, त्याच्याबद्दल आपण वेगळ्या वेळी वेगळ्या पद्धतीने डिस्कस करण्याचा प्रयत्न करूया. पण त्याच्याबद्दल सुद्धा मी आपण बोललेलोच आहे, रिझर्वेशनबद्दल सुद्धा एक मोठा व्हिडिओ आहे मराठा आरक्षणाबद्दलचा, तर तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, आपल्याच यूट्यूब चॅनलवरती तो व्हिडिओ आहे. आता याच्यातून काय होतं, याच्यातून जी न्यायबुद्धी आहे किंवा निपक्षपातीपणा आहे तर तो या ट्रीटमेंटमधून बाहेर येत असतो आणि ह्यालाच आपण काय म्हणतो, सकारात्मक कृतीची संकल्पना, अफर्मेटिव्ह ॲक्शन्स. आपण माहीत आहे की महिला किंवा दबलेले पिचलेले किंवा हे जे घटक आहेत समाजातले तर त्यांना वर आणण्यासाठी आपण अफर्मेटिव्ह ॲक्शनची कृती करत असतो. म्हणजे महिलांना संसदेत त्यांचं प्रतिनिधित्व वाढावं म्हणून त्यांना आरक्षणाची तरतूद केलेली आहे. ज्या ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याच्यामध्ये आपण 50% रिझर्वेशनची महिलांसाठी वेगळी तरतूद केलेली आहे. महिलांसाठी वेगवेगळ्या स्कीम आणतोय, पण याच वेळेला पुरुषांवरती अन्याय करतोय का आपण, तर नाही करत. तर याच तत्वाला आपण काय म्हणतो, Affirmative Action. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर कुठल्याही एखाद्या समाज घटकाला वरती आणण्यासाठी दुसऱ्या समाज घटकावरती अन्याय होऊ न देता केलेली कृती म्हणजे सकारात्मक कृतीची संकल्पना किंवा म्हणजे कन्सेप्ट ऑफ अफर्मेटिव्ह ॲक्शन्स. अगदी सोप्या साध्या सरळ भाषेत मी तुम्हाला सांगितलेली आहे. हा झाला Equity दुसरा घटक. तिसरा आणि शेवटचा घटक आहे जस्टिस म्हणजेच न्याय. आता इथं काय केलं जातं तर इथं जे इथं जी व्यवस्था आहे तर त्या व्यवस्थेतले अडथळेच दूर केले जातात. म्हणजे तुम्ही बघा Equality आणि इक्विटीमध्ये हे जी बॉर्डर होती, हे जे ऑब्स्टॅकल होतं तर ते नॉन ट्रान्सफरेबल होतं आणि न्यायामध्ये काय केलं, जे ऑब्स्टॅकल होतं, जे अडथळा होतं तर ते ट्रान्सफरेबल केलं. म्हणजे तुम्ही अडथळा असताना सुद्धा पलीकडची गेम किंवा फुटबॉलची जी गेम चालली भिंतीच्या पलीकडे तर ती पाहू शकता. ओके, म्हणजे इथं तिघंही एकाच वेळेला उभं राहून ती समोर जी फुटबॉलची गेम चालली आहे ती पाहू शकता. त्यालाच आपण काय म्हणतो, जस्टिस. म्हणजे इक्विटीमध्ये सर्वांना समान मानून वागणूक दिली जाते आणि जस्टिसमध्ये मात्र तो अडथळाच काढून टाकला जातो की ज्या अडथळेमुळं Equity किंवा Equality निर्माण होणार नाही. तर हा आहे जस्टिस. आता प्राचीन भारताचा जर का विचार करायचा झाला तर तिथं सामाजिक न्यायाला त्यांनी धर्माशी वगैरे जोडलेलं होतं. म्हणजे जर का तुम्ही इयत्ता 11वीचं NCERTचं पुस्तक राजकीय सिद्धांताचं जर का वाचलं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला सामाजिक न्यायाची कन्सेप्ट तिथे दिलेली आहे. चिनी विचार म्हणतो आहे कन्फ्युशियस नावाचा, कन्फ्युजन नाही आहे, त्याचं नाव आहे कन्फ्युशियस. या चिनी विचारवंतांना सामाजिक न्यायाबद्दल चांगलं भाष्य केलेलं आहे. सॉक्रेटिसचं सुद्धा मत आहे की न्याय म्हणजे सर्वांच्या हिताचं रक्षण. याशिवाय अरिस्टॉटलने सुद्धा the Republics नावाच्या आपल्या ग्रंथात न्यायाबद्दल सांगितलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जॉन रॉल्स नावाचा एक फॉरेन थिंकर आहे, त्यानं न्यायाचा सिद्धांत मांडलेला आहे. तर तो न्यायाचा सिद्धांत PSIRवाल्यांना चांगला माहीत असेल, लवकर त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ मी बनवत आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला अवेलेबल करून दिला जाईल. याशिवाय अजून एक गोष्ट म्हणजे PSIRची Personal mentorship available आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मला पर्सनल मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉल करा आणि PSIRच्या पर्सनल मेंटरशिपमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. चला बॅक टू टॉपिक जस्टिस. भारताच्या राज्यघटनेत आपल्याला सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्यायाची जी राजकीय न्याय प्राप्त करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्यायाची जी तत्त्व आहेत तर ते आपण कोणाकडून घेतलेले आहेत? सोव्हिएत रशिया, आत्ताचं रशिया, तत्कालीन सोव्हिएत रशियाकडून ही सामाजिक, आर्थिक, राजकीय न्यायाची तत्त्व आपण स्वीकारलेली आहेत. तर अशा प्रकारे एखाद्या सोसायटीत जर का न्याय द्यायचा असेल तर येणारा ऑब्स्टॅकल किंवा येणारा अडथळाच दूर करण्याचा प्रयत्न जो आहे तर त्या सोसायटीमध्ये केला जातो. तर अशा पद्धतीने Equality, Equity आणि जस्टिस या तीन कन्सेप्ट आहेत की ज्या PSIRशी रिलेटेड आहेत आणि ज्यांचा Optional PSIR आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा ही अतिशय महत्त्वाची कन्सेप्ट आहे. भारताच्या राज्यघटनेमध्ये आर्टिकल 14मध्ये सर्व लोक जे आहेत तर ती कायद्यापुढं समान आहेत, तिथं भेदभाव केला जात नाही. म्हणजे अगदी राष्ट्रपतीपासून सर्वसामान्य लोकांपर्यंत कायद्यापुढे समानता आहे. म्हणजे जर का गुन्हा केला असेल तर तुम्हाला शिक्षेला सामोरं किंवा तुम्हाला शिक्षा भोगावीच लागेल. आणि याशिवाय आर्टिकल 15 जे आहे तर जन्म, लिंग, वंश याच्यावरून भेदभाव केला जाणार नाही असं आर्टिकल 15 सांगते. म्हणजे आर्टिकल 15 काय सांगते? भेदभावास बंदी. आलं लक्षात? समजलं? तर ही भारताच्या राज्यघटनेतली काही महत्त्वाचे आर्टिकल्स मी तुम्हाला सांगितलेली आहेत. Equality, Equity आणि जस्टिसबद्दल जर का तुम्हाला अजूनही काही समजलं नसेल, याच्यापेक्षा वेगळे काही विचार मांडायचे असतील तर कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे, तुम्ही त्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार मांडू शकता. म्हणजे हे मी तुम्हाला वरवरचं सांगितलेलं आहे. ज्यावेळेस आपण डिटेलमध्ये या कन्सेप्ट पाहण्याचा प्रयत्न करू तर त्यावेळेस मी तुम्हाला अजून डिटेलमध्ये म्हणजे जे पुस्तकात म्हटलंय ॲक्च्युअल ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ही एक इमेज खूप दिवस झाला माझ्या डोक्यात फिरत होती, माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह होती, त्याच्यामुळे मी याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की खाली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि जर का कोणाला डिबेट करायचं असेल तर तुम्ही सुद्धा ते कमेंट बॉक्समध्ये डिबेट करू शकता. फक्त ते कॉन्व्हर्सेशन हेल्दी असावं, टॉक्सिक नसावं. ओके, आलं लक्षात मी का हेल्दी आणि टॉक्सिक नसावं असं म्हणतोय? हेल्दी असावं परंतु ते टॉक्सिक नसावं. व्यवस्थितपणे तुमचा विचार मांडण्याचा तिथं प्रयत्न करा. जर का एखाद्याचा विचार तुम्हाला खोडून काढायचा असेल तर तो विचार खोडून काढताना अर्वाच्य भाषा, शिवीगाळ करायचा प्रयत्न करू नका. व्यवस्थितपणे अभ्यास करून तो विचार एखाद्याचा समोरचा विषय जो आहे, विचार जो आहे तर तो खोडून काढण्याचा प्रयत्न करा. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे. चला, thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयाच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.